राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून वॉर्ड क्रमांक 6 मध्ये उमेदवारीची जोरदार चर्चा, प्रस्थापितांना बसणार मोठा धक्का. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारकडून वॉर्ड क्रमांक 6 मध्ये उमेदवारीसाठी एका युवा व उत्साही चेहऱ्याचं नाव जोरदार चर्चेत आलं आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या चर्चेनंच अनेक प्रस्थापित नेते मंडळींच्या राजकीय पायाखालची वाळू सरकली असून पक्षाच्या युवा नेतृत्वावर असलेला जनतेचा विश्वास दिसून येत आहे. सदर बहुचर्चित उमेदवारानं सामाजिक कार्यात आपली ठसा उमटवलेला असून त्यांच्या लोकप्रियतेमुळेच केवळ नावं चर्चेत येतात, वॉर्डमधील राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत. लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत सूचीमध्ये या उमेदवाराच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. पक्ष नेतृत्वाकडून घेण्यात येणाऱ्या अंतिम निर्णयाकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलेलं आहे. वॉर्ड क्रमांक 6 मध्ये परिवर्तनाची नांदी ठरणारी ही उमेदवारी असणार असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे.